आरग तालुका मिरज परिसरातील सार्वजनिक व घरगुती गणेश मूर्तींचे पाचव्या व सातव्या दिवशी डॉल्बीच्या गोंगाटात उत्साहात विसर्जन करण्यात आले. पंचवीस सार्वजनिक गणेश मंडळांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात गणरायाला निरोप दिला. त्यासह घरगुती गणेश भक्तांनी ग- गजरात निरोप दिला. पुढल्या वर्षी लवकर या अशी साद घातली. पाचव्या दिवशी सात सार्वजनिक गणेश मंडळाचे विसर्जन डॉल्बीच्या आवाजात व थिरकणाऱ्या तरुणांच्या उत्साह मूर्तीत विसर्जन करण्यात आले. या काळात मंडळांनी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर सातव्या दिवशी अठरा सार्वजनिक गणेश मंडळांनी श्रींच्या मूर्तींचं विसर्जन उत्साहात करण्यात आले. येथील मुख्य पाझर तलावामध्ये मूर्ती विसर्जन करण्याची सोय ग्रामपंचायतनं केली होती. मिरज ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मूर्ती विसर्जन पाहण्यासाठी परिसरातील महिला व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.